दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक आठशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यात भारतीय न्याय संहिता कलम पासष्ट एक सह बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा, पोस्को कायदा कलम आठ, चार, बारा व सतरा प्रमाणे तरतुदी लावण्यात आल्या आहेत. तपासात समोर आलेल्या माहितीनुसार शिर्डी येथील हॉटेल बाबाज पॅलेसमधील मॅनेजर संतोष भाऊसाहेब गव्हाळे, राहणार श्रीरामनगर शिर्डी, यांनी अल्पवयीन मुलगी व तिच्यासोबत असलेल्या मुलास कोणतेही ओळखपत्र न घेता तसेच मुलीचे वय तपासणी न करता हॉटेलमध्ये रूम उपलब्ध करून दिली. सदर रूममध्ये त्या मुलीवर तिच्यासोबत असलेल्या मुलानं लैंगिक अत्याचार केल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. या निष्काळजीपणामुळे हॉटेल मॅनेजर संतोष गव्हाळे यांच्याविरुद्ध पोस्को कायद्याच्या कलम सतरा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मॅनेजर संतोष गव्हाळे यांना तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव यांनी अटक करून न्यायालयासमोर हजर केलं असता माननीय सत्र न्यायालय राहाता यांनी त्यांना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर श्री सोमनाथ घारगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर सोमनाथ वाकचौरे तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक Nivant Jadhav, police head constable Santosh Lande, police Naik Gajanan Gaikwad, police constable Vijay Dhanedhar, police constable Kevalsingh Rajput व महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रियंका गुंड यांनी सहभाग घेतला. दरम्यान शिर्डी पोलीस स्टेशनतर्फे शहरातील सर्व हॉटेल्स व लॉजेस धारकांना आवाहन करण्यात आले आहे की अल्पवयीन मुलगा अथवा मुलगी यांचे वय व ओळखपत्र तपासणी केल्याशिवाय रूम देऊ नये, अन्यथा संबंधित हॉटेल किंवा लॉजेस मालक व चालकांविरुद्ध पोस्को कायद्यान्वये सह आरोपी करून कठोर कार कायदेशीर कारवाई केली जाईल.